बौद्ध धम्मामध्ये कम्म सिद्धांत आहे. कम्म म्हणजे कर्म आणि कर्म ही माणसाला खूप जपून केलं पाहिजे. केवळ कर्मानंच मनुष्य बनतो, केवळ कर्मानं मनुष्य जीवन विलक्षण लोकोत्तर अवस्थेपर्यंत नेतो. आणि म्हणून जीवनामध्ये कर्माचं महत्त्व अन्यन्य साधारण आहे. ज्याला समज आहे तो कर्म चांगले करतो, ज्याला समज नाही, समजदारी नाही, तो कर्मच करत नाही. तो जो बुद्धिमान आहे, शार्प आहे, तेजस्वी आहे, त्याच्याकडून कर्म करण्यामध्ये कुठे कुठे हलगर्जीपणा होतो. पण जो कर्म करण्याचं महत्त्व समजतो तो बुद्धिमान, तो तेजस्वी, प्रतिभावंत आणि तो हुशार प्रज्ञावंत माणूस कर्म करून आपली जिंदगी सुधरवतो. तीन प्रकारचे कर्म आहेत. एक कुशल कर्म, दुसरं अकुशल कर्म आणि तिसरं आहे जे अव्याकृत कर्म आहे. तसे या कर्मसिद्धांतामध्ये तीन प्रकारचे कर्मसिद्धांत आहेत. एक ब्राह्मणी कर्मसिद्धांत, दुसरं हिंदू कर्मसिद्धांत आणि तिसरा आहे बुद्ध धम्म कर्मसिद्धांत. ब्राह्मणी कर्मसिद्धांत हा तुम्ही इथं काही जरी केलं तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही, ते तुम्हाला पुढच्या जन्मात मिळेल असं सांगते. म्हणून इथे तुम्ही यज्ञ करा, कर्मकांड करा, आत्म्याला संतुष्ट करा, परमात्म्याची आराधना करा, म्हणजे हे तुम्हाला पुढच्या जन्मात सारं काही फळ देत राहील असं सांगणारा हा ब्राह्मणी कर्म सिद्धांत आहे.
हिंदू कर्म सिद्धांत म्हणतो की मागच्या जन्मात तुम्ही कर्म केल्यामुळं या जन्मात तुम्ही लुळे, पांगळे, आंधळे, गरीब, दरिद्री, दुःखी, महारोगी आहात. तुमच्या वाट्याला जे महारोग आला, तुमच्या वाट्याला जे गरिबी आली, तुमच्या वाट्याला जे काही आंधळेपणा आला, पांगळेपणा आला, विकलांगपणा आला, हे मागच्या जन्माचे तुमच्या कर्म इथं भोगावं लागत आहे. म्हणून तुम्ही आता यापुढे चांगले कर्म करा, तुम्हाला फळ पुढच्या जन्मात मिळेल. ब्राह्मणी कर्म सिद्धांत आणि हिंदू कर्म सिद्धांतानं सारं पुढच्या जन्मावर टाकलं आणि या जन्मात त्यांनी सपसेल पूर्ण आपल्या कर्तृत्वाला, आपल्या महान कार्यशैलीला नाकारलेला आहे. जे माणसाची हिंमत आहे, माणसाचं जे बळ आहे, माणसाचं जे सामर्थ्य आहे, माणसाची जी जिद्द आहे, या जिद्दीच्या बळावर, या सामर्थ्याच्या बळावर, या कर्तृत्वाच्या बळावर माणूस या जन्मात काही करून दाखवू शकतो. म्हणून त्याला माणूस म्हणतात की जो निष्पाप जगतो, त्याला खरा माणूस म्हणतात की जो सदा सर्व काळ आपली इज्जत जास्त सांभाळून दुसऱ्याच्या इज्जतीला परिपूर्ण संरक्षण देतो. कर्मसिद्धांतामध्ये बुद्धानं जे मांडलेले आहे ते कर्म कुशल आपण करण्यावर जोर दिला पाहिजे. कायेचे कर्म, वाणीचे कर्म आणि मनाचे कर्म हे तिन्ही कुशल कर्म लगेच फळ देतात. तुम्ही अत्यंत तीव्र आणि डोळस श्रद्धेनं जर हे कुशल कर्म सातत्यानं केले, लगेच फळ मिळते ते. वारंवार वारंवार सातत्यानं जर तुम्ही ध्यान केलं, तुम्ही वारंवार वारंवार सातत्यानं तुम्ही शील पालन केलं, तुम्ही दान पालन केलं आणि शील आणि दान या दोन्ही कर्माच्या बळानं तुम्ही त्याग पालन केलं, कोणताही त्याग करण्याची तुमची या जन्मात तयारी पाहिजे.
नाही, मला हे जमतच नाही असं म्हणून आपण आपल्या स्वतःला दुबळं समजता कामा नये. माणूस कोणताही त्याग करू शकतो तो. म्हणून काही कर्माचं फळ हे तत्काळ मिळते. अर्धा तास तुम्ही अनापान सती करा, 1 तास तुम्ही अनापान सती करा, लगेच तुम्हाला 28 फळं मिळतील. तुम्ही बुद्धानुस्मृती करा 3 मिनिट, तुम्हाला लगेच 10 फळं मिळतील. तुम्ही विपस्सना करा, तुम्ही 1 घंटा 2 घंटे, तुम्हाला लगेच या जन्माचे 3 महत्त्वपूर्ण अंग विद्या प्राप्त होतील. अनित्य विद्या ज्ञान, अनात्मविद्या ज्ञान, दुःखमुक्ती विद्या ज्ञान लगेच 2 तासाच्या आतमध्ये. काही कर्म आहेत की जे 8 दिवसात फळ देतात. जसं मी तुम्हाला आता म्हणलं की तत्काळ फळ देणारे कर्म आपण पुन्हा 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 सातत्यानं केले पाहिजे. त्याच्यावर जास्त मशागत केली पाहिजे, त्याच्यावर जास्त आपण भर दिला पाहिजे. मैत्री कर्म, या मैत्री कर्माचे 10 फळं आहेत. ज्याला बराबर झोप येत नसेल, स्वप्न खूप खराब खराब पडत असतील, रात्री उशिरापर्यंत झोप येतच नसेल, सतत डोक्यावरती भार असेल, ताणतणाव असेल, बेचैनी असेल, अस्वस्थ मन असेल, उद्विग्न मन असेल, याचं कसं होईल, तिचं कसं होईल, तिच्या पोरीचं कसं होईल, त्याच्या पोराचं कसं होईल, अशा चिंता आपल्याला खात असतील, त्यांनी मंगलमैत्री दररोज दररोज करत राहावी आणि शांत मनानं मंगलमैत्री करून आपण विश्रांती घेत जावी. मंगलमैत्री केल्याशिवाय विश्रांती घेताच कामा नये. हे पॉवरफुल प्रोटीन्स आहे, हे बुद्ध वचन अमृत आहे. याच्यामुळं संपूर्ण आपल्या आतमधलं जहर काढून टाकते ते.
एक भिक्खू होता, ध्यानाला चालला होता. त्याला झाडाखाली जाऊन ध्यान करायचं होतं आणि तो आपल्या एकाग्र मनानं 3.5 हाताचं शरीर, 1.5 फुटावर नजर असं म्हणून तो स्मृती संप्रजन्यामध्ये चालला. बराच लांब गेला. त्याच वेळेस सकाळी एक फाशी पारडी 3-4 कुत्रे घेऊन तो पण निघाला. जसा तो निघाला तर गावाच्या बाहेर त्याला हा भिक्खू दिसला. मुंडन केलेलं, पीत काशा वस्त्र धारण केलेलं, आणि त्याच्या मनात एकदम संशय जागला की अरे या मुंड्याचं तोंड पाहिलं म्हणे आज. त्याचं मन त्यांनी खराब करून टाकलं. त्याच्या मनात घृणा आणि किळस आली. लगेच त्यांनी 2-4 कुत्रे त्या भिक्खूवर पूर्ण सोडून दिले आणि त्याला इशारा केला त्या कुत्र्यांना, तर कुत्रे इतक्या वेगानं पळाले त्या भिक्खूला चावायला, त्याला फाडून खायला. तर भिक्खूला वाटलं कोणतर माझ्या मागे आलं म्हणून जवळच थोडं 2 अंतरावर, 2 पावलावर झाड होतं. भिक्खू त्या झाडावर पूर्ण चढला. त्याने आपला जीव वाचवला. जीव वाचून लगेच वर जाऊन बसला. त्याला आपलं चिवर सावरता सावरता थोडा वेळ लागला. हे चिवर खूप लांब असते. तेवढ्यात कुत्रे मात्र उड्या मारू लागले आणि तो फाशी पारडी जो होता तो बाण तयार करून असा भिक्खूला बाण मारायच्या तयारीत होता. तर त्याने जसं बाण काढून लावला तिरकमट्यावर आणि मारणार, तेवढ्यामध्ये वरचं जे चिवर आहे ते भिक्खूला सावरता आलं नाही, ते एकदम खालीच पडलं. तर त्या फाशी पारड्यावरच पडलं. कुत्र्याला वाटलं वरूनच पडलं म्हणून त्याने चावून चावून त्या फाशी पारड्याला खतम केलं. हे तत्काळ वाईट जलसी केली किंवा तुम्ही घृणा केली किंवा तुम्ही अत्यंत तीव्र वाईट भावना केली, त्याचं लगेच तत्काळ फळ मिळते.
भिक्खू अनुरुद्ध यांची बहीण होती. ती शाक्यांची सुपुत्री होती. तिचं तोंड लई खराब होतं. तोंडानं ती इतकी गलिच्छ बोलायची, एवढी वाईट बोलायची ती, आणि ती एकच दिवस नाही तर बरेच दिवस बोलायची. आणि असं बोलून बोलून तिचं सारं तोंड मात्र शाक्य लोकांमध्ये हे वाह्या तोंड म्हणून प्रसिद्ध झालं. त्या कर्माचे परिणाम तिच्या चेहऱ्यावर पूर्ण फोडच्या फोडं आले आणि ते फोडं पुवाचे होते आणि ते फुटायचे. आता पुवा आणि फुटू लागला, वास किती येत असेल. तर असे काही कर्म आहेत की जे तीव्र क्रोधानं, तीव्र द्वेषानं, तीव्र वेगवेगळ्या मनोवृत्तीनं, जी मळलेली मनोवृत्ती आहे त्या मनोवृत्ती जर आपण केले तर तत्काळ ते फळ उभरून येतात. मी उस्मानाबादला होतो, माझा तिथे वर्षावास होता. नामांतराचं आंदोलन पण चालू होतं. मला राहवल्या जात नव्हतं. गरिबाचे घरं तोडत आहेत, गरिबाला जाळत आहेत. माझं मन तळमळून उठायचं आणि मी जिथे जिथे अत्याचार होता त्या गावात पोहोचत होतो. सकाळी सकाळी लोकांना जमा करून त्यांना धैर्य देत होतो मी. स्मृती बुद्धविहार उस्मानाबादच्या विहारासमोरच एक माणूस होता आणि त्याच्या साऱ्या अंगावर फोडे यायचे असे, सारा अंग त्याचं फोडानं असं लद लद व्हायचं आणि ती फुटायची फोड या सर्व हातावर, मांडीवर, चेहऱ्यावर, आणि फुटून त्याचा दुर्गंध पसरायचा. असे काही लोक आहे की जे रात दिवस विकाराच्या भावनेनंच ते कर्म करतात, सातत्यानं द्वेषानं कर्म करतात, सातत्यानं काम वासनेनं कर्म करतात, सातत्यानं ते मगरुरीनं कर्म करतात, निर्दयतेनं कर्म करतात, हत्येचे कर्म करतात, व्यभिचाराचे कर्म करतात, चोरीचे कर्म करतात. भीती, दडपण, चाकू दाखवणं, मोठं दंडा दाखवून मारणं, अशा अनेक कर्मानं ते लोक अकुशल कर्म करून करून त्याचं फळ तत्काळ तत्काळ भोगत राहतात. भगवान सम्यक संबुद्धाच्या विरोधात जे कर्म करायला येत होता तो भिक्खू देवदत्त होता. त्याच्या अंगावर पीत काशावस्त्र होतं. भगवान बुद्धाने त्याला प्रवज्ञा दिली, त्याला उपसंपदा दिली, त्याला भिक्खू बनवलं आणि भिक्खूचे नियम त्याला सांगितले. त्याला सर्व प्रशिक्षण बुद्धानं दिले. एवढं प्रशिक्षण दिलं की तो तत्काळ अरहंत झाला असता. अरहंत पद हे जगातलं सर्वात उच्च पद आहे. जीवन मुक्त माणूस होतो तेव्हा त्याच्या जीवनात कोणतंच दुःख राहत नाही. सारे पुढचे जन्म बंद होतात. जन्म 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 दुःखाचे फेरे मारणं इथंच तो बंद करतो. एवढं पवित्र निर्मळ पद आहे हे. पण या देवदत्ताला कळालं नाही. त्यांनी भगवान बुद्धावर फार मोठे हल्ले केले. हत्ती सोडून त्यांना मारायला प्रयत्न केला, मारेकरी पाठवून त्यांना मारायला प्रयत्न केला, दगड लोटून त्यांचा घातपात करायचा प्रयत्न केला, भिक्खू संघ फोडून त्याच्यामध्ये दुफळी केली, भिक्खुनी संघ फोडून त्यांनी दुफळी केली. त्यांनी बुद्धाची, भगवंताची अपार बदनामी केली. गलिच्छ गलिच्छ शब्द वापरले, अत्यंत वाईट शब्द वापरून त्यांनी कर्म केलं. त्याचे जे कर्माचे फळ आहेत ते त्याला अंतिम टप्प्यात मिळाले. जाता जाता त्याला वाटलं की आता भगवंताला आपण माफी मागावी, लय वाईट केलं आपण, फारच वाईट झालं, भगवंताच्या विरोधात आपण जायला नाही पाहिजे होतं. परंतु तो भगवंताच्या विरोधात गेला आणि बुद्धाच्या विरोधात गेल्यामुळं फार माणसाचं जीवन अनंत काळपर्यंत अविची नरकात जाऊन पडते. आणि तो क्षमा मागायला निघाला, अगदी जैन मंदिरापर्यंत आला. तर आनंद भंते म्हणतो की भगवान हे बघा.